राजापेठ पोलीस स्टेशनच्या पोलीस कोठडीत 376च्या गुन्ह्यात ताब्यात असलेला सागर ठाकरे यांनी गेल्या महिन्यात आत्महत्या केली होती. यावर त्याच्या कुटुंबाने पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांच्यावरती आक्षेप घेतले होते. पब्लिक पार्लमेंट संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट गायकवाड यांनी ठाकरे यांच्याविरुद्ध भावना व्यक्त केल्या.
राजापेठ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत 19 ऑक्टोबरला एक जो आरोपी होता सागर ठाकरे यानं सुसाईड केलं होतं. तर या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी आहे की त्या सागर ठाकरेवर जो 376चा गुन्हा दाखल करण्यात आला होता तो प्रोबेशनरी ऑफिसरनं दाखल केला होता. त्यांना 376चा गुन्हा दाखल करण्याचा किंवा तपास करण्याचा कोणताही अधिकार नव्हता. त्यामध्ये जी पीडिता होती त्या पीडितीनं स्वतः लिहून दिलेलं होतं की या प्रकरणामध्ये मला मेडिकल करायचं नाही आहे. अशा कंडिशनमध्ये त्याच्यावर 376चा गुन्हा दाखल केला आणि त्याची कस्टडी राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये गेली. आणि राजापेठ पोलीस स्टेशनचे जे ठाणेदार आहेत मनीष ठाकरे, हे अतिशय जातीवादी प्रवृत्तीचे आहेत आणि तो बौद्ध समाजाचा असल्यामुळे मनीष ठाकरेनं त्याला टॉर्चर केलं, त्याला मारलं, त्यातून त्या इसमानं सुसाईड केलं. आता त्याच्या घरची जर परिस्थिती पाहिली तर परिस्थिती अशी आहे की त्याचे वडील हे उपोषणाला बसलेले आहेत, हे पॅरालाइज आहेत, त्याच्या घरी कोणताही कमावणारा व्यक्ती नाही. आणि सुप्रीम कोर्टाचे आणि हायकोर्टाचे असे स्पष्ट डायरेक्शन आहेत की कस्टोडियल जर डेथ झाली असेल, जर सुसाईड जर एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये झालं असेल तर ठाणेदार हा जबाबदार असतो. म्हणून आमची ही मागणी आहे की ठाणेदाराला जबाबदार समजून त्याच्यावर ॲट्रॉसिटी व 306चा गुन्हा दाखल करावा आणि ही जी पीडित कुटुंब आहे यांना मुख्यमंत्री निधीतून 50 लाखाची मदत करावी, तसंच त्याचा जो भाऊ आहे त्याच्या भावाला शासकीय नोकरी द्यावी. आम्ही या अगोदर निवेदन दिलेलं आहे, परंतु या मूर्ख सरकारनं, इथल्या कलेक्टरनं त्या निवेदनाची काही दखल घेतली नाही. म्हणून आजपासून आमरण उपोषणावर श्रीपत ठाकरे जे आहेत ते बसलेले आहेत.
पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी सागरला टॉर्चर करून मारहाण केली, त्यातूनच सागरने पोलीस कोठडीमध्ये आत्महत्या केल्याचे गायकवाड यांनी आरोप केला. शासनाने सागरच्या भावाला शासकीय नोकरी द्यावी, त्यांच्या कुटुंबाला 50 लाख मुख्यमंत्री निधीतून देण्यात यावे, सागरच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या मनीष ठाकरेंविरुद्ध कारवाई करून त्यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटीसह 306चा कलम दाखल करावा, अशा मागण्या घेऊन सागरचे वडील श्रीपत ठाकरे यांनी बुधवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास सुरुवात केलेली आहे. पब्लिक पार्लमेंट संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट गायकवाड यांनी या उपोषणाला पाठिंबा दिलेला असून शासनाकडे वेगवेगळ्या मागण्या केलेल्या आहेत.
माझा मुलगा राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये त्याने आत्महत्या केली. त्याला आत्महत्येस प्रवृत्त करणारे जे ठाणेदार आहेत त्यांना त्वरित निलंबित करावे. आणि मी स्वतः अपंग असून माझ्याकडे कोणत्याही प्रकारचा सोर्स नाही व जो कमावता मुलगा होता सागर, तो मृत्यू पावल्यानंतर माझे कुटुंब जे आहे ते रस्त्यावर आलेले आहे. त्यामुळे मला शासनाचा आर्थिक सहाय्य व माझ्या लहान मुलाला शासकीय नोकरी मिळावी अशी माझी मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण होईपर्यंत मी उपोषणावर.
Vidarbha news bureau, Amravati.